हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर उन्हाळा ऋतूमध्ये सगळ्यांचं आवडतं पेय म्हणजे ताक. बऱ्याच जणांना उन्हाळा ऋतू विशेष आवडत नसेल, परंतु ताक नक्कीच आवडत असणार. असं हे लोकप्रिय पेय ताक घराघरांमध्ये बनवलं जातं किंवा विकत आणून ते घेतलं जातं. परंतु जर तुम्हाला पोटावरची चरबी कमी करायची आहे, वजन कमी करायचं आहे, तर मग ताक किती घ्यायला हवं, ताक बनवण्याची योग्य पद्धत काय, त्यात काय वस्तू टाकल्या म्हणजे नक्की आपल्याला चरबी कमी होण्यासाठी मदत करेल, हे सविस्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. ताकाला पृथ्वीवरचं अमृत म्हटलं जातं. देवांचे देव इंद्रदेव देखील ताक पिण्यासाठी पृथ्वीवर अवतरले होते. ही आख्यायिका बऱ्याच जणांना माहीत असेल. तर असं हे अमृतासमान ताक आपल्या शरीरासाठी खरंच खूप उपयोगी आहे. भरपूर न्यूट्रिएंट्सने युक्त असं हे ताक असतं. त्यात 90% पाण्याचा अंश असतो. प्रोटीन्स, सोडियम, कॅल्शियम हे देखील प्रचूर मात्रेत असतं आणि विशेष करून त्यात लॅक्टिक ॲसिड असतं आणि त्याचबरोबर प्रोबायोटिक देखील असतं. आयुर्वेदानुसार ते लघु, सुपाच्य, दीपन पाचन करणारं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर वातशामक आणि कफघ्न सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शरीरातील उष्णता कमी करणारे, पित्त कमी करणारे देखील सांगितलेलं आहे. तर असं हे ताक विशेष करून उन्हाळ्यामध्ये विशेष फायदेशीर आहे, कारण उष्णतेचे विकार या दिवसांमध्ये थोड्याफार प्रमाणात सगळ्यांना जाणवत असतात. तर शरीरातील उष्णता कमी करून तापमान नियंत्रित ठेवून शरीराला थंडावा देण्यासाठी ताक अतिशय उपयोगी आहे. मेनोपॉजच्या वेळी बऱ्याच स्त्रियांना हातापायांमधून, तळव्यांमधून आग आल्यासारखं किंवा हॉट फ्लशेस ज्याला आपण म्हणतो, उष्ण शरीर वाटतं. तर अशा वेळी देखील त्या स्त्रियांनी जर ताकाचा अवलंब केला, ऋतू कोणताही असू दे, जर ताक नियमितप्रमाणे घेतलं तर नक्कीच त्यांच्या शरीरातील उष्णता कमी करण्याचं ताक काम करतं. दिवसांमध्ये डिहायड्रेशन बऱ्यापैकी होत असतं, घाम खूप जास्त प्रमाणात येत असतो, शरीरातील पाण्याचा सतत निचरा होत असतो, त्यामुळे पाण्याची गरज वाटते, घशाला कोरड पडते. तर अशा वेळी शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी ताक महत्त्वाचं असतं. लघवीला जळजळ होणे, वारंवार लघवी येणे, लघवी साफ न होणे असे अनेक मूत्रविकार देखील होत असतात, तर ते देखील ताकामुळे कमी होतात. ताक हृदयासाठी देखील अतिशय उपयोगी आहे. हृदयाला बल देण्यासाठी, रक्तप्रवाह सुरळीत करण्यासाठी आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी देखील ताक अतिशय उपयोगी आहे. त्याचबरोबर तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी ताक अतिशय फायदेशीर आहे. जसं आधी सांगितलं की त्यात फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी ताक अतिशय फायदेशीर आहे आणि उन्हाळ्यामध्ये विशेष करून पचनक्रिया मंदावते, भूक लागत नाही, काही खावंसं वाटत नाही, हे सगळं पचनक्रिया मंदावल्याचे लक्षण आहेत. पोटात गॅसेस होणे, बद्धकोष्ठता हे देखील अपचनाचेच लक्षण आहे. अशा विकारांवर देखील ताक अतिशय उपयोगी आहे. वजन कमी करण्यासाठी देखील ते त्यामुळेच काम करतं, कारण पचनक्रिया सुधारली की आपोआपच तुमचं वजन नियंत्रित राहतं. वर ताक पिल्यानंतर पोट बराच काळ भरलेलं राहतं, काही खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे देखील अतिरिक्त खाल्लं जात नाही आणि तुमचं वजन नियंत्रित राहतं. त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील ताक अतिशय उपयोगी आहे. म्हणजे जरी तुम्ही वजन कमी करण्यासाठी ताक घेत असाल तरी नियमित घेतल्यामुळे तुमची स्किनचा टोन देखील सुधारेल. विशेष करून उन्हाळ्यामध्ये पिगमेंटेशन, वांग येणे किंवा सनबर्नचे त्रास होत असतो, जणांची त्वचा रुक्ष होते, तर तुमची त्वचा तुकतुकीत होते, रुक्षता कमी होते, टवटवीत दिसते. तर अशा प्रकारे ताकाचे अनेक फायदे आहेत. आता हे ताक बनवायचं कसं? सगळ्यात महत्त्वाचं तर ताक खूप आंबट असू नये. बऱ्याचदा बऱ्याच लोकांना खूप जास्त आंबट ताक आवडत असतं. बाहेरून जरी आणलं तरी ते 1-2 दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवतात आणि मग ते पितात. तर असं खूप जास्त आंबट ताक पिऊ नये. दुसरं म्हणजे ताक खूप घट्ट असू नये. ताक शक्यतो घरीच बनवावं. दह्यामध्ये साधारण 8 पट पाणी टाकून ते घुसळल्यानंतर जे ताक होतं ते आपल्या शरीरासाठी उत्तम सांगितलेलं आहे. 2 चमचे जर दही असेल तर त्यात 1 ग्लास पाणी टाकायचं आणि ते चांगलं घुसळून घ्यायचं. तर अशा प्रकारचं ताक हे अतिशय हलकं असतं आणि तेच तुमच्या शरीरासाठी फायदेशीर असतं. त्यामुळे शक्यतो बाहेरून विकतचं ताक आणू नका, घरीच अशा प्रकारे बनवा. आणि ताक बनवताना जे पाणी वापरणार आहात ते फ्रीजमधलं किंवा बर्फ वापरू नका. शक्यतो माठातलं म्हणजे मातीच्या भांड्यातलंच पाणी घ्या आणि त्यापासूनच ताक बनवा. अति थंड पदार्थाने देखील आपलं मेटाबॉलिझम स्लो होतं आणि इथं आपण पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी ताक पित आहोत, बनवत आहोत. त्यामुळे शक्यतो साध्या भांड्यातलं किंवा मातीच्या भांड्यातलंच पाणी इथे वापरा. शक्यतो दररोज ताजं ताजं ताक बनवूनच ते घ्या. आता वजन कमी करण्यासाठी दह्यात पाणी घालून ते घुसळता, त्याच वेळेला दह्यामध्ये तुम्ही धने टाकू शकता, धनेपूड, जिरेपूड, कधी आल्याचा रस, कधी पुदिन्याचे पानं, असं काहीही जे अवेलेबल असेल ते टाकायचं. किंचित सैंधव मीठ टाकायचं. तर हे असं जे ताक आहे ते चवीला देखील छान लागतं आणि हे दुसऱ्या पदार्थांच्या गुणधर्मामुळे पोटावरची चरबी आणि वजन कमी करण्यासाठी ते उपयोगी ठरतं. आता बऱ्याच जणांना ताक फोडणी देऊनच आवडतं, म्हणजे ते असं ताक कधीच घेत नाहीत, त्याला मठ्ठा स्वरूपात आणून ते घेत असतात. तर हा मठ्ठा जो आहे तर तुम्ही बनवा, परंतु त्याला तेलाची फोडणी देऊ नका. शक्यतो तुपाची फोडणी द्या. तुपामध्ये तुम्ही हिंग टाका म्हणजे ते जास्त फायदेशीर होईल. त्याचबरोबर मीठ आणि साखर देखील टाकू नका. म्हणजे सैंधव मीठ थोड्याफार प्रमाणात चालेल, पण साधं मीठ आणि साखर घालू नका, नाहीतर आपल्याला पाहिजे तो फायदा होत नाही.
आता ताक बनवायचं कसं हे सांगितलं. आता दिवसभरात ताक किती घ्यायचं? जसं हा नियम सगळ्यांना माहिती आहे की कितीही गोष्ट अमृतासमान जरी पदार्थ असला तरी त्याचं प्रमाणातच सेवन करायला हवं, नाहीतर ते विषासारखं घातक ठरतं. दिवसभरात तुम्हाला फक्त 2 ते 3 ग्लासच ताक घ्यायचं आहे. येस, ताक शक्यतो उपाशी पोटी घेऊ नका, खूप सकाळी सकाळी घेऊ नका आणि रात्री घेऊ नका. तो सकाळी 10 नंतर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मध्ये तुम्ही ताक घ्या, एकदम उपाशी पोटी घेऊ नका. परंतु काही जण 2च वेळा जेवत असतील, सकाळी 10च्या वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता, तर त्यांनी दुपारच्या वेळेला ताक घेतलं तर चालेल. म्हणजे ते एकदम उपाशी नाही आहेत, सकाळी त्यांनी जेवण व्यवस्थित केलेलं आहे, तर अशा वेळी ते 1 ते 2 ग्लास दुपारी ताक घेऊ शकतात. जरी केलं म्हणजे 2 वेळा जेवण केलं आणि मधल्या वेळात 1-2 ग्लास ताक घेतलं तरी चालेल, तरी देखील तुमची पोटावरची चरबी आणि वजन कमी होण्यासाठी मदत होईल. परंतु तुम्ही सकाळपासून काहीच घेतलेलं नाही आणि डायरेक्ट दुपारी ताक घेताय हे मात्र चुकीचं आहे. सकाळी उठल्या उठल्या ताक घेऊ नये, ब्रेकफास्टला देखील ताक घेऊ नये. तुमच्या पोटात काहीतरी असेल त्याच वेळेला तुम्ही ताक घ्या. त्याचबरोबर दिवसभर फक्त ताकावरच राहू नये. 3 दिवस सलग ताक घेऊन पंचकर्म होत नाही हे मी आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही दिवसभरात 2 ते 3 वेळा ताक घ्या. दुपारी जर जेवत असाल तर जेवण थोडं कमी करा, म्हणजे 2 पोळ्या खात असाल तर 1 पोळी खा आणि 1 ग्लास ताक घ्या. जेवणाच्या मध्ये मध्ये देखील एक घोट घोट तुम्ही ताक घेऊ शकता पाण्याऐवजी. जेवल्यानंतर तुम्ही 1 ग्लास ताक घ्या आणि पाणी घेऊ नका, साधारण 1 तास तरी पाणी पिऊ नका. भोजनांते पिबेत तक्रम, अर्थात जेवणानंतरच ताकाचा प्रयोग करा असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. अशा रीतीने हे बहुउपयोगी ताक उन्हाळ्यामध्ये दररोज घ्या आणि तुमची पोटावरची चरबी आणि वजन कमी करा. त्याचबरोबर दररोज एक्सरसाइज करा, तळलेले बाहेरचे जंक फूड वगैरे काही खाऊ नका. तर ताक घेताय आणि बाकीचे पदार्थ खाताय तर मात्र चरबी कमी होणार नाही, वाढणार. तर अशा रीतीने ताकाविषयी सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.